महाराष्ट्र बेचिराख करण्याची योजना कोणी केली अध्यक्ष महोदय? मुख्यमंत्र्यांनाही धमकी देण्याची, माननीय मंत्री भुजबळ साहेबांना धमकी देण्याची हिंमत कोणी दिली अध्यक्ष महोदय? कुठून आली? या सगळ्या मागे जर भूमिका एका व्यक्तीच्या समर्थनाची, एका पक्षाची, राष्ट्रवादी काँग्रेसची असेल अध्यक्ष महोदय, एका त्या कारखान्याच्या मालकाची असेल अध्यक्ष महोदय, तर अध्यक्ष महोदय मी आज मागणी करतो अध्यक्ष महोदय, एसआयटी लावा अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, काळ सुकावतो अध्यक्ष महोदय. सुरुवातीपासून अध्यक्ष महोदय एक एक गोष्ट आपण मान्य करत गेलो, एक एक भूमिका करत गेलो आणि अध्यक्ष महोदय त्या सगळ्यांवरनं आज इथपर्यंत भूमिका आली की महाराष्ट्र बेचिराग होणार आहे, होणार होता, मी वाचवलाय. योजना कोणी केली अध्यक्ष महोदय, हा माझा प्रश्न आहे. महाराष्ट्र बेचिराग करण्याची योजना कोणी केली अध्यक्ष महोदय? या आंदोलनकर्त्यांना उपमुख्यमंत्र्यांचा उपमर्द करणं हे तर ठीक, पण संपवून टाकू, निपटून टाकू या धमकी देण्याचा बळ कोणी दिलं अध्यक्ष महोदय? हा प्रश्न अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांनाही धमकी देण्याची, माननीय मंत्री भुजबळ साहेबांना धमकी देण्याची हिंमत कोणी दिली अध्यक्ष महोदय? कुठून आली? प्रश्न अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय हा महत्वाचा आहे. अध्यक्ष महोदय, घटनाक्रम आपण बघितला तर तो सरळ नाही आहे. अध्यक्ष महोदय, ते देवेंद्रजींच्या विरोधात बोलण्याच्या आदल्या दिवशी, माननीय विरोधी पक्षनेत्यांना माझी विनंती आहे, आपण माझं ऐकलं तर कृपा होईल. अध्यक्ष महोदय, आता तुम्ही कशाला मध्ये बोलताय, मग त्यांच्याशी मी बोलतोय ना.
बोला आशिषजी, बोला.
आणि मग अध्यक्ष महोदय, ही जी वृत्ती आहे ना, हे पत्रकार पोपटलाल यांच्या पक्षाचे, ते आदल्या दिवशी बोलले अध्यक्ष महोदय एका दिवसात भाजपला संपवेल, आणि दुसऱ्या दिवशी अध्यक्ष महोदय जरांगे पाटील म्हणतात की उपमुख्यमंत्र्यांना आणि बाकीच्यांना मी निपटून टाकेन. अध्यक्ष महोदय, कोरिलेशन काय? यांच्या पक्षाचे प्रवक्ते पोपटलाल बोलले नसते मध्ये तर मी बोललो नसतो, पण यांना राजकारण हवंय तर बोलणार अध्यक्ष महोदय. सकाळी अध्यक्ष महोदय सकाळी नऊ वाजता ते म्हणतात भाजपला एका दिवसात संपवू ठरवलं तर, दुसऱ्या दिवशी manoj jarange patil ही भाषा करतात. हे सहज आहे का अध्यक्ष महोदय? याच्या मागे गटकारस्थान आहे का अध्यक्ष महोदय? आमच्या मनात प्रश्न आहे आणि आम्हाला वाचवणं तुमची जबाबदारी अध्यक्ष महोदय. प्राण प्रतिष्ठा या दोन्ही गोष्टी उपमार्ग वाचवणं या बाबतीत तुमची भूमिका अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घेणं अध्यक्ष महोदय आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, भाषा ठीक आहे, देवेंद्रजी तर कधी आम्हाला बोलले नाही, बोलणार नाही, आजही बोलले नाही. अध्यक्ष महोदय, आम्ही ऐकतो पंतप्रधान मोदींची सभा महाराष्ट्रात उधळून टाकू, येऊन दाखवा. कोण तुम्ही, कोण तुम्ही अध्यक्ष महोदय? आज आम्हाला ही भाषा बोलायला लागते अध्यक्ष महोदय. आज या सदनामधला संदेश जाणं सुद्धा आवश्यक आहे. प्रधानमंत्र्यांना सुद्धा त्या ठिकाणी सभा घेऊ देणार नाही, येऊ देणार नाही अध्यक्ष महोदय. हा कट कारस्थानाचा भाग आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून अध्यक्ष महोदय या सगळ्या विषयावर
ऐकूया आता. थांबवायला गेलो तर अजून पाच मिनिटं जाणार. थांब.
गेलो तर अजून पाच मिनिटं जाणार.
योजना भेटते अध्यक्ष महोदय, याची आपण गंभीर नोंद घेतली पाहिजे. या व्यवस्था मोडण्याचा प्रयत्न आहे, याच्यामध्ये महाराष्ट्र बेचिराख करण्याची भूमिका मांडली जाते.
तुम्हाला भरपूर बोलायची संधी देतो.
याविरुद्ध पंतप्रधानांच्या विरोधात कटकारस्थान आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्री अध्यक्ष महोदय, योजना कशी बनली ऐकून घ्या अध्यक्ष महोदय.
ठीक आहे आशिषजी, आता आपण
अध्यक्ष महोदय, आज हा व्यक्ती, त्याला आम्हाला महत्व द्यायचं नाही, कारण आम्ही समाजाबरोबर आहोत आणि समाज आमच्या बरोबर अध्यक्ष महोदय. समाजाच्या भूमिका मागणी मान्य करण्यासाठी रक्ताचं पाणी आम्ही करू अध्यक्ष महोदय. एका व्यक्तीला पूर्ण मराठा समाजाची मोनोपोली दिलेली नाही अध्यक्ष महोदय. आणि या सदनातले सगळे सदस्य आहेत अध्यक्ष महोदय.
आशिषजी आता कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, शेवटच्या मिनिटात मांडतो मी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हे सगळं घडणार आहे, हे manoj jarange patil ते राहतात कुठे शोधलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, तो कारखाना कोणाचा आहे अध्यक्ष महोदय, याची भूमिका काय अध्यक्ष महोदय? त्या ठिकाणी आलेली दगड कोणाच्या कारखान्यातलं आले अध्यक्ष महोदय, त्याची माहिती घ्या अध्यक्ष महोदय. या आंदोलनात जेसीबी आणि त्या ठिकाणी टँकर कोणाच्या कारखान्यातनं आले अध्यक्ष महोदय, ते सदस्य कुठल्या पक्षाचे आहेत अध्यक्ष महोदय?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, या सगळ्या मागे जर भूमिका एका व्यक्तीच्या समर्थनाची, एका पक्षाची, राष्ट्रवादी काँग्रेसची असेल अध्यक्ष महोदय, एका त्या कारखान्याच्या मालकाची असेल अध्यक्ष महोदय, तर अध्यक्ष महोदय मी आज मागणी करतो अध्यक्ष महोदय, एस आय टी लावा अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्र्यांना आदेश द्या, या प्रकरणाची एस आय टी लावा, सगळं माहिती समोर आली पाहिजे अध्यक्ष महोदय. एस आय टी मार्फत चौकशी कालबद्ध पद्धतीने झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे आशिषजी,
मराठा समाजाच्या बाजूने आम्ही आहोत, पण आमच्या जीवाला धोका आहे. आणि रचना, योजना, कटकारस्थान एका कारखान्यातून चाललंय, एका घरातून चाललंय, याची एस आय टी चौकशी अध्यक्ष महोदय झालीच पाहिजे अध्यक्ष महोदय.
बरोबर आहे, बरोबर आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. थोरात आशिष शेलार यांनी जो आज अत्यंत महत्वाचा मुद्दा, अत्यंत संवेदनशील मुद्दा या सभागृहात मांडला आहे, त्याची सभागृहाने नोंद घेतलेली आहे. यावरती सन्मान्य विरोधी पक्षनेते आणि सन्मान्य बाळासाहेब थोरातांनी आपलं पण मत व्यक्त केलं आहे. यातून एक स्पष्ट होतं की अशा प्रकारच्या हिंसक वक्तव्याचं कोणीही समर्थन करू शकत नाही आणि हिंसा, बसून घ्या आता, बसून घ्या, असं काय करताय, बसून घ्या. हिंसा अथवा हिंसक वक्तव्याला लोकशाहीत कुठेही स्थान नाही. ज्याचा लोकशाहीवरती विश्वास आहे तो हिंसा अथवा हिंसक वक्तव्याचा कधीही वापर करणार नाही. असं असल्यामुळे संसदीय लोकशाहीला जपणं हे या सभागृहाची जबाबदारी आहे आणि त्या संदर्भात योग्य उपाययोजना करणं ही शासनाची जबाबदारी आहे. ही अत्यंत गंभीर घटना आहे. या घटनेतून राज्यात अथवा देशात चुकीचा मेसेज जाणं अत्यंत डेंजरस किंवा घातक असेल. त्यामुळे या संपूर्ण विषयाचा गांभीर्य लक्षात घेता शासनाने या संदर्भातली सखोल चौकशी एस आय टी मार्फत करावी.
माननीय अध्यक्ष महोदय, आपण जे निर्देश दिलेले आहेत त्याचं निश्चितपणे पालन होईल.